कहाणी में ड्रामा है, ट्रॅजेडी है, इमोशन्स है, कॉमेडी आहे, तसं आहे सगळं आहे, परिपूर्ण असा मसालेपट आहे. कारण या खुर्चीवर माझा अधिकार आहे. एका भूमिकेत दोन भूमिका मी साकारल्या त्या सिनेमात, एका भूमिकेत डबल रोल झालाय असं म्हणता येईल.
हाय, हॅलो आणि नमस्कार. टाईम महाराष्ट्रामध्ये मी गायत्री घुगे तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चित्रपटाचा ट्रेलर आपल्या सर्वांच्या समोर आला आहे. निमित्त आहे खुर्ची चित्रपटाचा ट्रेलरlunch सोहळा. माझ्यासोबत सुरेश सर आहात. कसे आहात एकंदरीत?
फर्स्ट क्लास, अतिशय छान. आणि
तुमचा उत्साह बघून समजतंय.
<laughs> खूप इंटरव्ह्यू झालेत खरं तर, खूप शमल्यानंतरचा हा उत्साह आहे आणि तो सुद्धा तुला आवडला त्याबद्दल thank you.
नुकताच चित्रपटाचा ट्रेलर समोर आलाय, कशी फिलिंग आहे, काय वाटतं?
खूप छान वाटतंय, कारण कधी पण एक खूप मेहनतीने बनवलेली आपली कलाकृती जर प्रेक्षकांसमोर येत असतील आणि पोस्टर लोकांना आवडलं, त्यानंतर ट्रेलर लोकांना आवडलं, जर इतकं सगळ्यांना सुरुवातीलाच एवढं सगळं आवडत असेल तर, आणि चर्चा खूप आहे, ती एक खूप आपल्या मराठी सिनेमासाठी खूप निगेटिव्ह गोष्ट आहे की चर्चा होत नाही आपल्या सिनेमांची. तर खुर्चीची चर्चा आहे ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
तो म्हणजे ते नावावरूनच कळतं की खुर्ची म्हणजे काहीतरी राजकारण असणार, सगळं म्हणजे राजकारणच असणार असं बहुतेकांना वाटतंय, पण चित्रपटात तेवढाच राडा म्हणू शकतो आपण, मारामारी वगैरे, थोडे लव्ह सीन्स आहेत, काय सांगाल?
काय ते मग धर्मेंद्र सारखं ना काय, इस कहाणी में ड्रामा है, ट्रॅजेडी है, इमोशन्स है, कॉमेडी आहे, तसं आहे सगळं आहे, परिपूर्ण असा मसालेपट आहे. म्हणजे पोस्टर जेवढं कलरफुल आहे किंवा ट्रेलर जेवढं कलरफुल आहे तसा कलर तुम्हाला या सिनेमामध्ये पाहायला मिळेल. म्हणजे वेगवेगळे कलर आहेत ना, सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि खुर्ची टायटल आहे आणि ही ती खुर्ची आहे आणि या खुर्चीवर सुरुवातीपासून शेवटपर्यंत विराजमान असणारा पात्र आहे सर्जेराव पाटील आणि तो आहे मी. हा, म्हणून तो पाहिला असेल आत्तापर्यंत कोणालाच अधिकार नाहीये, म्हणजे मी येण्याच्या अगोदर बसले असतील कदाचित, पण मी आल्यानंतर एकटाच खुर्चीवर बसलोय,
म्हणजे अगदी तुम्ही सगळे इंटरव्ह्यू खुर्चीवरच बसून
खुर्चीवर बसवतोय, कारण या खुर्चीवर माझा अधिकार आहे. म्हणजे सिनेमाचं टायटल जर खुर्ची आहे तर त्या अनुषंगाने लीड मी आहे या सिनेमाचा, कारण त्या खुर्चीवर मीच बसलोय.
आणि याच खुर्चीसाठी धडपड जी आहे ती
बाकीचे सगळे धडपडतायत, बाकीचे सगळे पळतायत खुर्चीसाठी, मी मात्र स्थित प्रज्ञासारखा बसलोय तिथं.
तुमच्या पात्राबद्दल थोडंसं प्रेक्षकांना सांगा.
सर्जेराव पाटील हे पात्र आहे. म्हणजे मजा यासाठी आली या सिनेमा करताना आणि ही भूमिका करताना, कारण की तो सरपंच आहे पस्तीसशे चाळीसीचा आणि तिथून त्याचा प्रवास वीस पंचवीस वर्ष पुढे गेल्यानंतर तो आमदार होतो आणि तिथपर्यंतचं म्हणजे एकमेव पात्र माझ्या या सिनेमामध्ये की जो सुरुवातीला पण तोच आहे आणि शेवटी पण तोच आहे. कारण की मी ज्यावेळेस सरपंच असतो त्यावेळेस काही जण लहान असतात, लहान जी मुलं ती पंचवीस वर्षानंतर ती मोठी होतात, मग ते दुसरे पात्र साहजिकच दुसरे पात्र आहेत ते. आणि मी एकमेव असा आहे की जो इथं पण मीच आहे आणि तिथं पण मीच आहे. त्यामुळं खूप मजा आली, खूप वेगळं, कारण प्रत्येक वेळ होतं काय की तुमचं तरुणपणीची बॉडी लँग्वेज वेगळी असते, तुमचं बोलणं वेगळं असतं, तुमचा आवाज वेगळा असतो, तुमचं सगळं. आणि मग ते म्हातारा झाल्यानंतर ज्यावेळेस, आणि बरं सरपंच असताना तुमचं वलय छोटं असतं, गावचे फक्त लोक तुमच्या पाठीमागे असतात. मग ज्यावेळेस तो आमदार होतो त्यावेळेस साहजिकच एक दोन तालुक्यांचा तो आमदार असतो, त्या तालुक्याचे सगळे लोक त्याच्या पाठीमागे असतात. मग त्याचं ते वागणं, उठणं, बसणं ते सुद्धा बदललेलं असतं, त्याचा रोब बदललेला असतो. अशा तर मजा येते की असं काहीतरी वेगवेगळं आपल्याला, म्हणजे एका भूमिकेत दोन भूमिका मी साकारल्या त्या सिनेमात, एका भूमिकेत डबल रोल झालाय असं म्हणता येईल थोडक्यात.
म्हणजे अनेक चित्रपटांमध्ये तुम्ही राजकारणी व्यक्तीचीच भूमिका साकारली आहे, कसं वाटतंय आता एवढा सगळं?
आ मला खरं तर खूप कधी कधी खूप
आणि कुठली भूमिका आतापर्यंत जास्त अशी मनाला भावली?
नाही नाही साहजिकच आहे सैराटचीच, कारण की त्याच्यापासून नाव झालंय आणि त्याच्यानंतर मुळशी पॅटर्नची, कारण त्याच्यापासून पण नाव झालं. पण जे काय आयुष्य आहे ते सैराटमुळं आहे, त्यामुळं साहजिकच आवडती भूमिका ती आहे की त्याच्यापासून सगळं आयुष्य घडलं. त्यानंतर मुळशी पॅटर्न खूप, आणि कारण मी राजकारणी आणि इन्स्पेक्टर हे दोनच दोघंच माझ्या पाठीमागं हात पाय धुवून लागले, अगदी आंघोळ करून लागलेत पाठीमागे, त्यामुळं त्या दोन भूमिका म्हणजे सैराट आणि मुळशी पॅटर्नच्या, त्यामुळे साहजिकच या दोन भूमिका खूप जास्त आवडीच्या आहेत. आणि आता खुर्चीची पण त्याच पठडीत आपण म्हणूया, खुर्चीची पण खूप आवडती भूमिका त्यासाठीच आहे, कारण की कंगोरे वेगवेगळे आहेत की सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा प्रवास जसं मी म्हटलं तसं असल्यामुळं मजा आली जास्त करायला.
चित्रपटामध्ये आर्यन देखील आहे, आर्यनचे काही रोल खूप छान छान आहेत, म्हणजे ते राजकारण्यांच्या दृष्टीने एवढा लहान वयात ते सगळं दाखवलंय, काय अनुभव म्हणजे?
नाही, खूप वेगळी, म्हणजे मी त्याबद्दल लेखकाला पूर्ण मार्क देईल की कारण की हे कॉम्बिनेशनच रेअर आहे की एक लहान मुलगा आणि राजकारण या दोन गोष्टी खरं तर खूप वेगवेगळी टोकं आहेत. लहान मुलगा आणि राजकारण यांचा काही संबंधच नाही आहे खरं तर. आपल्याला मतदानाचा अधिकारसुद्धा अठरा वर्षानंतर प्राप्त होतो आणि तो लहान वयातच का त्या सु खुर्चीची स्वप्न बघतो किंवा का ओढ आहे त्याला त्या खुर्चीची, हा थॉटच खूप भन्नाट आहे. आणि आर्यननी ज्या पद्धतीने काम केलं एवढासा, म्हणजे तो आता आता खूप मोठा, अचानकच मोठा दिसायला लागला, पण तो खूप लहान होता त्यावेळेस आणि ज्या तो एनर्जीनी ज्या अशा ध्यासापोटी काम करायचं ते खूप कौतुकाचं आहे. Shreya तर खूप दिवसापासून मला माहिती आहे, मी तिच्याबरोबर काम पण केलेलं आहे याच्या अगोदर. Shreya तर खूप मेहनती मुलगी आहे, म्हणतो मी तर खूप ठिकाणी सांगत असतो की इंडस्ट्रीत ही खूप मोठी अभिनेत्री झालेली Shreya आपल्याला पाहायला मिळेल. आणि आर्यनसुद्धा आता त्याच रेसमध्ये आहे की खूप चांगला मुलगा आहे, खूप मेहनती आहे, की तुम्ही तुम्हाला संधी मिळणं आणि तुम्ही ते यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणे या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला संधी प्राप्त होऊ शकते की काही जण समजा आता त्याचे वडील स्वतःच निर्माते आहेत, लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, तर त्यांना साहजिकच त्याला ती संधी सहज उपलब्ध झाली, पण त्या संधीचं सोनं करणं हे त्याच्या हातात आहे, ही त्याची मेहनत आहे आणि ती मेहनत त्यांनी पूर्ण म्हणजे फुल मार्क आहेत त्या मुलाला, राजवीरला, त्या त्या भूमिकेबद्दल, त्या मेहनतीबद्दल.
अ, तुमच्या आगामी प्रोजेक्ट्स बद्दल काय सांगाल?
खूप खूप सारे प्रोजेक्ट्स आहेत. आता गेल्या वर्षी सहा सिनेमे माझे रिलीज झाले होते किंवा दोन महिन्याला एक या रेटनी माझे सिनेमे चालू होते. आता या महिन्यात, या वर्षी तर एकाच महिन्यात दोन होत आहेत की आत्ता पाच तारखेला सत्यशोधक येतो, ज्याच्यामध्ये मी वीर लहुजी वस्तादांची भूमिका करतो. त्यानंतर सत्यशोधक येतोय बारा तारखेला. त्यानंतर बाकीचे आणखी सात आठ सिनेमे तयार आहेत, कोणाचं पोस्टचं काम चालू आहे, कोणाचं काही शेड्यूल बाकी आहे. त्यात नागराज मंजुळेंचा खाशाबा एवढा मोठा सिनेमा, खूप मोठा प्रोजेक्ट आहे, तो येतोय, त्याच्यामध्ये मी करतोय भूमिका. प्रवीण तरडेंचा धर्मवीर टूचं शूट चालू आहे, त्याच्यामध्ये करतोय.
अरे वा, म्हणजे धर्मवीर मध्ये देखील तुम्ही असणार.
आणि बाकी आहे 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 आणि त्या दोघांच्या आज आज सिने इंडस्ट्रीतल्या खूप मोठ्या दिग्दर्शकांपैकी हे दोघं आहेत आणि अं, पैकी काय दोघं मोठे दिग्दर्शक आहेत दोघं, त्या दोघांच्याही सिनेमात आहे. ही खूप अं, आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि बाकीचे प्रोजेक्ट्स तर चालूच आहे.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हा प्रेक्षकांना एकच विनंती आहे की आपल्या जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात पाहायला जायला विसरू नका खुर्ची, जो की आपल्यासमोर येतोय बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी.
Time
आणि टाईम महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडनं नवीन वर्षाच्या कोटी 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 शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच तुम्हाला देखील हॅपी न्यू इयर आणि चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.